आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ तालुका जत येथील मारुतीराव कोरे सावकार यांची जनसुराज्य पक्षात घरवापसी. दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी जत येथे जनसुराज्य पक्षाचे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन पार पडले. कार्यालयाच्या उद्घाटनाचे औचित्य साधून माडग्याळचे युवा नेते मारुतीराव कोरे सावकार राष्ट्रवादी अजित पवार पक्षातून जनसुराज्य पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यापूर्वी त्यांच्याकडे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे जत तालुका उपाध्यक्षपद होते. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, जनसुराज्य पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष विनयरावजी कोरे सावकार यांच्या शुभहस्ते त्यांनी पक्षप्रवेश केला. त्यावेळी महाराष्ट्र राज्याचे जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष समित कदम, तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, पांडुरंग माळी, माजी सोसायटी संचालक माडग्याळ मल्लिकार्जुन कोरे, सिद्धाप्पा माळी, रमेश कोरे, प्रकाश जत्ती, सीताराम माळी, विठ्ठल माळी, सत्याप्पा माळी, प्रशांत माळी, शिवाप्पा माळी, श्रीशैल हिरेमठ, किरण ऐवाळे आदी मान्यवर उपस्थिती होते.
अतिशय मनोभावे या ऑफिसमधनं पुन्हा एक चांगली सुरुवात व्हावी, लोकांच्या मनातला विश्वास दुगुणित करण्याची ताकद आणि संधी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मिळावी, अशा मनापासूनच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले सगळेच आपल्या तालुक्यातले माझे संघटनेतले सहकारी बंधू आणि भगिनी, व्यासपीठावर माझ्याबरोबर उपस्थित असणारे आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय समितजी कदम, व्यासपीठावर उपस्थित असणारे खरं तर एक मोठी लढाई जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची ह्या तालुक्यामध्ये आपण केली होती आणि त्यामध्ये प्रचंड मोठी शक्ती आपल्या संघटनेच्या वतीनं त्यांच्या गावातनं निवडून आलेले आमचे सुभाषराव गोपी, सांगली जिल्हा परिषदमध्ये पहिल्यांदा जनसुराज्य शक्तीचे सभापती म्हणून खरं तर ज्यांनी आपलं नाव कोरलं आणि त्या महिला बालकल्याण सभापती म्हणून ज्यांनी काम केलं ते आमच्या सुजाताताई, आपले प्रवक्ते राजू वकील, ज्यांनी पुन्हा एकदा मोठ्या उत्साहानं ही जबाबदारी स्वीकारायचं ठरवलेलं आहे, ते आपले अध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील, आमचे मारुतीराव कोरे, सगळेच या ठिकाणी ज्यांनी आता नव्या दमानं ह्या संघटनेला शक्ती देण्याचं ठरवलेलं आहे ते संघटनेतले माझे सहकारी. खरं तर आज या ठिकाणी यावं, प्रत्यक्षपणानं लोकांच्या मध्ये काम करणारी ही व्यवस्था सुरुवात करावी आणि राज्यस्तरीय एक आपल्या संघटनेचा मेळावा मिरजेमध्ये त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी जाणार आहे. मला सांगायला अतिशय आनंद होतोय आणि अतिशय जिव्हाळ्याच्या अशा अनेक आठवणी आणि अनेक कार्यकर्त्यांची आठवण खरं तर ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी उभा राहते. हा पक्ष स्थापन झाला दोन हजार चार साली आणि दोन हजार चार साली ठराविक मतदारसंघाच्या माध्यमातून खरं तर ह्या कामाची सुरुवात झाली आणि दोन हजार चार सालापासून खरं तर ह्या जत तालुक्यातल्या सामान्य माणसांशी नातं जोडायचं, इथल्या कार्यकर्त्यांना जे वापरलं जायचं, ज्यांना कधीही आपण कुठल्याही दिशेनं नेऊ शकतो अशा प्रकारची जी एक राजकीय व्यवस्था निर्माण झाली होती, त्यातनं एक स्वतःचं असं प्रतिष्ठेचं अस्तित्व निर्माण करून द्यायचं, अशा अनेक अर्थानं खरं तर आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ह्या कामाची सुरुवात केली. त्यातले अनेक लोक आज आपल्यामध्ये हयात नाही आहेत, पण त्यांची आठवण जनसुराज्याचं ह्या तालुक्यातलं नातं म्हणून आपल्याला कधीही विसरता येणार नाही. संघचे आमचे बसवराज पाटील असतील, हरळीचे आमचे हरळी सावकर असतील आणि पहिला उमेदवार म्हणून ज्याला आपण ह्या तालुक्यामध्ये उभा केलं तो प्रभाकर सन्माडीकर सारखा एक कार्यकर्ता असेल की खरं तर दोन हजार चारच्या त्या निवडणुकीमध्ये सुद्धा जवळजवळ छत्तीस अडतीस हजार मतं ह्या तालुक्यातल्या लोकांची आपण प्रभाकरच्या निमित्तानं त्या ठिकाणी मिळवू शकलो.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.